हाय, हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर माझी आज सकाळी सकाळी खूप जास्त धावपळ चालली आणि ते तुम्ही बघू शकता. आणि ती धावपळ कशासाठी चालू आहे ते तुम्हाला पुढे सांगतेच मी, पण त्याच्या आधी एक गोष्ट सांगते मी, की आज माझ्यासोबत जे असं काही घडलं आहे की म्हणजे आज अचानक आज आपण काहीतरी प्लॅन करतो आणि म्हणजे प्लॅन म्हणा किंवा काहीतरी आपलं काहीतरी एखादी काम असतं आणि ते खूप छान असं अचानक ठरवलं आणि खूप छान पार पडलं, तर इतका आनंद होतो. आणि खरंच ते माझ्यासोबत झालं आहे, ते तुमच्यासोबत पण कधी कधी होत असेल. आणि काही गोष्टी आपण ठरवून करतो आणि ते कधीच पूर्ण होत पण नाही आणि किंवा त्या पाहिजे तशा होत पण नाही. आणि आत्ता माझी जी धावपळ चालली होती ती कशासाठी होती तर ते मी सांगते आता तुम्हाला, की आज मला मी आमच्या इथं जवळच भवानी मातेचं मंदिर आहे आणि ते खूप जागृत आहे. आपण जे काही विश मागतो देवाकडे म्हणजे भवानी मातेकडे ते लवकर पूर्ण होतं असं म्हणतात पण, आणि आपलं तर तसं काही नाही, बट नवरात्रीमध्ये तिथं खूप जास्त गर्दी असते दर्शनाला. आणि माझं सलग 3 दिवसापासून यांच्या मागे चालू होतं की आपल्याला जायचं आहे जायचं आहे, बट असा काही मुहूर्तच निघत नव्हता आमचा काही ना काही, आणि पाऊस पण येत होता त्याच्यामुळे पण कॅन्सल होत होतं. मग माझी धावपळ चालली होती. मग मी कपडे तर आज काही मशीनला लावले नव्हते, म्हटलं हातानेच वॉश करून घेते, काही जास्त नव्हते, 2-3च होते. म्हटलं चला. मग मी पटपट आवरलं, कारण की यांचं ऑफिसला पण जायचं होतं यांना. आणि मग ते म्हटले मला की लवकर आटोपशील तर मी नेईल, नाही तर नाही. म्हटलं बरं बरं ठीक आहे. मी इतकं पटपट आवरत होती आणि त्याच्यामध्ये मध्ये पिऊ पण करत होती. आणि हो, मम्मीने मला म्हणजे अवनीशला शेवाळ्या खूप आवडतात. आमच्या इकडे शेवाळ्या बनवतात, म्हणजे ते दूध साखर वगैरे टाकून खातात किंवा तिखट पण बनवतात मॅगीसारखं. तर मला अवनीशसाठी पाठवते मम्मी. तर त्या पण उन्हात वाळवायच्या. त्या मम्मीचं फोनवर चालू होतं की ते उन्हात ठेव उन्हात ठेव. म्हटलं हो आज ऊन पडलं आहे, पाऊस गेला आहे, तर म्हटलं आज त्यांचा पण वेळ का त्यांना पण वेळ देऊया, त्यांचा पण मुहूर्त निघाला आज आणि त्यांना शेवटी उन्हात ठेवलं मी. आणि मग इकडे पटपट असे कपडे टाकून घेतले. आणि ती त्याच्यात पिऊचं एक होतं की ती कंटिन्यू त्या शेवाळ्या काढत होती, एक तोंडात टाकत होती आणि 4 खाली फेकत होती. तिला म्हणजे ती इतकी मजा वाटत होती. पुढे तिने एक अशी छोटीशी गाडी ठेवलेली होती, त्या गाडीवर सगळं जाऊन ठेवत होती आणि ते त्याच्यासोबत खेळत होती. म्हटलं पई तू शांत बस, माझं झालं होतं कंप्लीट, कंटिन्यू तिला बोलणं. तर चला असं लहान मुलं आहे चालूच असतं. मग मस्तपैकी रेडी तर झालेलीच होती मी पटपट असं, कारण की काय नाही जवळच, म्हणजे असं काही लांब पण नव्हतं, जसं काही जवळ पण नव्हतं असं. मग तिकडे गेलो आणि त्याच्या मग ते हां मग कपडे टाकून घेतले आणि त्याच्यानंतर मग मी पटकन असं भाजी वालच्या शेंगा आणि चपात्या बनवल्या.
मटकी बनवली नाश्त्याला. मग ते सगळं राहू दिलं, पण आपल्याला म्हटलं आधी दर्शनाला जायचं आहे, मग नंतर घरी आल्यावर आपण हे नाश्ता वगैरे करून घेऊ. त्यांनी तर काही नाश्ता केलाच नाही. ते म्हणे मी बाहेरच नाश्ता करून घेईल आजच्या दिवसाला, जाऊ दे, वेळ पण थोडा जास्त चालला गेला होता, मग टायमावर पण पोचायचं महत्त्वाचं होतं. त्याच्यामुळे मग छान अशी वालच्या शेंगांची भाजी बनवली. तुम्ही बघू शकता किती यम्मी आणि मस्त दिसते ती भाजी. आणि मस्त अशी भाजी बनवली, चपात्या केल्या, पटपट केलं. इतकं म्हणजे वेळ असा पटकन निघतो ना सकाळी सकाळी की कळत पण नाही. आणि मग शेवटी निघालो एकदाचे मंदिरात जायला. आणि बघू शकता इकडचं कोणी असेल तर नक्कीच ओळखेल हा एरिया कुठला आहे वगैरे आणि हा रोड कुठे जातो. तर तर मग मस्तपैकी दर्शन पण इतकं छान झालं ना, खरंच देवी मातेने आज आम्हाला बोलवलेलंच होतं. आणि आज म्हणजे आणि बघा इकडे शिवाजी महाराजांचा छान असा स्टॅच्यू बनवलेला आहे, खूपच सुंदर आणि इतकं छान मोठंच हे झालं होतं इथं उद्घाटन वगैरे. मस्त प्रोग्राम झाले होते त्यावेळेस पण. आणि मग छान दर्शन पण झालं, गर्दी पण कमी होती आणि खास म्हणजे तिथं आज प्रसाद पण होता. आणि खरंच आमच्या नशिबात आज प्रसाद होता, हेच खूप मला भारी वाटलं. म्हटलं म्हणून देवी आम्हाला 2 दिवसापासून वेळ म्हणजे असं मिळत नव्हता, असं काही ना काही कारणं येत होते आमच्यासमोर. आणि ते खरंच आज आम्हाला कळून चुकलं की नाही, देवीनेच आपल्याला आज बोलवलेलं होतं म्हणून. मग पटकन दर्शन घेतलं. आणि नाहीतर ना सकाळी सकाळी इतकी गर्दी असते इथं, खूप जास्त गर्दी असते. आणि कालच्या दिवशी होमपूजा वगैरे पण म्हणजे होमपूजा वगैरे पण झालेली होती. आणि मस्त म्हणजे खूप भारी वाटलं. आणि ना तिथून असं वाटत होतं, होतच नव्हतं मन की घरी जावं आणि म्हणजे बाहेर निघावं मंदिरातून. इतकं प्रसन्न, इतकं प्रसन्न वाटत होतं. आणि खरोखर देवी माता तर डायरेक्ट असं वाटत होतं की जणू काही आपल्याकडे बघते, आपल्याशी बोलते. इतका तो चेहरा पण प्रसन्न झालेला होता, खूप म्हणजे खूपच. आणि खरंच असं म्हणतात की ज्यांना बाळ वगैरे होत नाही ते इथं नवस वगैरे करतात तर त्यांचं ते पूर्ण होतं, म्हणजे जागृत देवस्थानमधून गणलं जातं. आणि खरंच खूप छान आहे. म्हणजे इथं 4 वाजेपासून इतक्या रांगा असतात बायकांच्या, खूप जास्त रात्रीपर्यंत. पण मग आता कसं, आम्ही पण आधी यायची आधी लवकर, पण आता कसं पिऊ आहे तेव्हापासून मग काही जमत नाही. आणि लहान मुलं असले, अवनीची स्कूल पण असते, त्याचं पण सकाळी सकाळी टिफिन वगैरे आवरायचा असतो. मग हे सगळं आवरून करून नाही होत सकाळी जाणं, म्हणून म्हटलं आज यांना चला वेळ काढा आणि जाऊया म्हटलं. बघू शकता तुम्ही पण दर्शन घ्या भवानी मातेचं. आणि म्हणजे मी तर देवीला एकच सांगितलं की आमच्या प्रयत्नांना यश द्या बस, बाकी काही नको. आम्ही प्रयत्न करायला तयार आहोत, तुम्ही फक्त आम्हाला यश द्या बस, इतकंच मागणं केलं. आणि छान असं दर्शन पण झालं. आणि मग मी म्हणते ना तुम्हाला की आपला जो अचानक ठरलेला प्लॅन असतो किंवा काहीतरी काम असतं आणि ते आपलं एकदम छान. तसंच आज मी तुम्हाला सांगते काय झालं तर. तर झालं असं की अचानक म्हटलं म्हणजे पिऊचं kannyapujan आम्ही मागच्या वर्षी पण केलं होतं, त्याच्या लास्ट इयरला काही केलं नव्हतं कारण की ती तेव्हा खूप छोटी होती, 2च महिन्याची होती I think. मग म्हटलं असं काही ठरलेलं पण नव्हतं आणि मग अचानकच प्लॅन केला आणि हे जेव्हा ऑफिसवरून आले तेव्हा म्हटलं नाही आपण करायचं आहे kannyapujan आज. मग मला हे बोलले की आपण दसऱ्याच्या दिवशी करूया, असं काही नाही आजच करायला पाहिजे असं तसं. आणि त्यांचं एक आहे म्हणजे ते ना रोज पिऊचा नमस्कार करतात. हां, त्यांचं रोज नमस्कार करूनच जातात ते ऑफिसला जेव्हा जातात तेव्हा, कारण की त्यांचं असं म्हणणं आहे की आपल्या घरात लक्ष्मी आली आहे आणि असं आहेच ती आमची लक्ष्मी, त्यात काही वादच नाही. तर ते मला म्हणत होते आपण दसऱ्याला करूया, पण म्हटलं नाही नको, अचानकच असंच करायला ठरवलं, तयारी केली आणि मग बघा तुम्ही किती छान ती रेडी झाली. मस्त नऊवारी साडी आणली तिला आणि छान असे केसांना पण तिला मी गजरा लावणार होती, बट ना ती लास्ट टाईम मी एकदा गजरा आणला होता, ती डोक्याला ठेवतसुद्धा नव्हती 2 मिनटासाठी. म्हटलं एक क्लचर तिला आवडतात लावायला आणि मग म्हटलं चला हेच लावून देते. आणि पटकन अशी ती आधी तर ती साडी घालायलाच तयार नव्हती, हेच मोठं कारण होतं. तिला वाटलं हे मला ती काय घालते असं इतकं मोठं, आणि एरवी असं रुमाल घेऊन डोक्यावर पदर वगैरे घेते, खूप खूप छान खेळते, बट तिला आज तर नकोच होतं ते आणि तयारी पण करू देत नव्हती. मग थोडंफार हे बोलले, रागवले, गोड बोलून सांगितलं. शेवटी मग तिला एक कॅडबरी दिली. मग त्या ती थोडीफार हां कुठेतरी छान दिसतंय. मग मी पण रेडी झालेलीच होती, तर मग तिला वाटलं आता हां आहे काहीतरी करताय. मग छान बसली वगैरे. बघा किती क्युटी पाय दिसते, एकदम एकदम गोड दिसत होती, म्हणजे जणू काही माझीच नजर तिला लागेल अशी ती इतकी छान गोड गोड दिसत होती. काय सांगू मी तुम्हाला, माझे <laughs> म्हणजे अक्षरशः ती जेव्हा इतकी इतकी म्हणजे क्यूट मुवमेंट करत होती काही काही. पण तुम्ही पुढे बघालच, मी काही फोटो किंवा व्हिडिओ वगैरे शूट केलेले आहेत, आपल्या व्हिडिओमध्ये ॲड केले ते बघालच तुम्ही. तर माझ्याच डोळ्यात असं म्हणजे अक्षरशः पाणी आल्यासारखं होत होतं की खरंच म्हणजे मी जे अचानक प्लॅन केला होता प्रेग्नन्सीचा आणि असं की नाही मला मुलगी पाहिजे, मी जे ठरवलं होतं सगळं काही मनासारखं झालं होतं आणि खरंच देवाने माझी इच्छा पण पूर्ण केली ती, त्याच्यामुळे तर मी त्यांची आभारी आहे, कायमची आभारी आहे. आणि मग ती माझ्यासोबत जेव्हा ती सगळं काही म्हणजे एकदम एक एक तिची मुवमेंट मी म्हणजे सांगू शकत नाही शब्दात, मला इतका आनंद होता. आता तुमच्यासोबत शेअर करतानासुद्धा मला तितका आनंद होतो आहे. आणि बघा मग मला हे सांगत होते तू इकडनं बस म्हणजे बरोबर येशील. मग त्यांना म्हटलं नाही ही पूजा तुम्हालाच करायची आहे. आणि मग पूजा वगैरे पण छान झाली. मग आम्हाला कॅडबरी खायची होती, बघा कशी नाचत होती, मस्त एकदम खुश होऊन गेली. मग नंतर आणि नाचून खेळून मग कॅडबरी आणलेली होती तिला तोंड गोड करायला. पूजा झाल्यानंतर तिला असं झालं होतं, पूजा राहू द्या पण मला कॅडबरी <laughs> पाहिजे. मग तिला शेवटी म्हटलं द्या तिला आता तिचं. आणि अवनीशचं चाललं होतं इकडे तिकडे, एक मोबाईलमध्ये फोटो काढत होता तो, त्याचं चाललं होतं. तर आणि तो खेळायला गेलेला होता त्याच्यामुळे तो, आणि सध्या नवरात्र चालली त्याच्यामुळे मुलांचं मंडळ मंडळ आणि कॉलनीतच दोन मंडळ असल्यामुळे त्याला इकडे तिकडे कंटिन्यू फिरतोय तो. तर तो काही रेडी झालेलाच नव्हता. मग म्हणे जाऊ दे गं मम्मी, मी बोलली त्याला रेडी हो तर जाऊ दे, पिऊचं तर आहे, माझं काय नाही एवढं. आणि आता तो खूप जास्त समजदार झाला आहे. पिऊ आल्यापासून तर अति जास्त म्हणजे दादा झाला ना तो, तर तेव्हापासून तर जास्तच समजदार झाला आहे आणि खूप म्हणजे खूप शहाणा बाळ आहेच तो. आणि आता तर जास्तच झाला आहे बघा. आता पप्पांनी नमस्कार केला तिच्या छान आणि मस्त अशी क्युटी पाय दिसत होती. आणि नंतर आमचे छान छान असे फोटोशूट झाले, फोटोज काढले आणि बघा तिचं कॅडबरीसाठी फोटो काढले वगैरे. आणि मग म्हणून म्हणते ना मी, असं अचानक ठरवलेलं किंवा आपण एकदमच काहीतरी ठरवतो आणि ते होतं ना, ते खूप भारी वाटतं. वाटतंय का तुम्हाला? हा, हे फक्त मी 5 ते 10 मिनटातच ठरवलेलं आणि केलेलं आहे सगळं काही. आणि ते इतकं छान पार पडलं, इतकं छान झालं होतं ना, सगळ्यांना पण फोटो वगैरे खूप जास्त आवडले. मम्मी, पप्पा, सासू सासरे सगळ्यांना सगळ्यांना खूप जास्त आवडले. मग सगळे खुश होत होते तिला बघून बघून की किती छान बसली आहे वगैरे, एवढ्या कॉम्प्लिमेंट मिळत होत्या. आणि तिचं चाललं होतं बाबांना फोटो दाखव माझे, बाबांना म्हणजे व्हिडिओ कॉल येतो ना त्यांचा, तर व्हिडिओ कॉलमध्ये फोटो दाखव असं चाललं होतं. म्हटलं बापरे, किती कळतं आजकाल ना मुलांना, खूप जास्त कळतं. आणि खरंच मुलं कधी कसे मोठे होऊन जातात आपल्याला कळत पण नाही. आणि इतकी गोंडस ती दिसत होती. आणि तिच्यासाठी आज तुम्ही हार्ट पाठवा खूप छान छान आणि कमेंट पण करा. व्हिडिओ आवडल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. बघा तिला सांगायचं आम्ही वरती मान कर, तर एकदमच अतिवरती करून घेत होती. <laughs> आणि हा आपलं एक असतं की.
आपला फोटो हा विषय सगळ्यात जास्त आवडीचा होऊन जातो आहे आजकाल. म्हणजे मोबाईल आल्यापासून तर इतकं क्रेज वाढलं आहे फोटो सेशनचं, व्हिडिओचं खूप <laughs> जास्त, म्हणजे कळत नाही. आणि खास करून बायकांना तर, मुलींना म्हणजे खूपच जास्त. हे तर अक्षरशः कंटाळले होते की काय लावून दिलं हे तू चालू हे फोटो ते फोटो. म्हणजे माझं स्वयंपाक वगैरे सगळं बाकी आणि पण नाही, कसं असतं ना आपल्याला की फोटोची वेळ आली तेव्हा वेगळीच एनर्जी येऊन जाते आणि खूप म्हणजे खूपच भारी वाटते. छोटंसं फंक्शन पण ते इतकं छान होईल असं वाटलंच नव्हतं आणि ते खरोखर खूप मस्त झालं आणि ते पियाने करून दिलं. म्हणजे ती तर सुरुवातीला साडी घालायलाच तयार नव्हती, त्याच्यामुळे म्हटलं मला नाही वाटत की हे करू देईल असं, पण हे म्हणे नाही होईल बरोबर, करू देईल ती, मी आहे म्हणून मग तिने करू दिला. त्याच्यामुळेच इथं चाललं होतं माझं, तुमचा तिघांचा फोटो घ्या, मी बाजूला होऊन जाते, कारण की माझेच खूप जास्त फोटोज होऊन जातात, त्यांचे खूप रेअर असतात. मग बघा किती मस्त बाय बाय करत होती आणि तिला बघायचं होतं दादाला, दादा मागे पप्पाला हात लावलाय बुवा दादाने. तिचं म्हणणं असतं सगळं मम्मी पण माझी आणि पप्पा पण माझेच. अशा पद्धतीने मस्त असा कार्यक्रम झाला आणि दर्शन पण खूप छान झालं. जे कोणी असतील जवळपासचे ते नक्की जा भवानी मातेच्या दर्शनाला, ते पण खूप छान आहे. आणि हो, आज त्यातल्या त्यात मला म्हणजे इतके पाय दुखत होते, वाटत नव्हतं मी आज दांडिया किंवा गरबा असं खेळायला जाईल, पण तिथं गेली आणि तिथं बघा किती छान दिसते ती. आणि आम्ही याच्यावर मस्त असे रील्स केल्या त्या, पण इथं व्हॉइस मी ऑफ केलेला आहे त्या रील्सचा. बघा बघा किती मस्त दिसते. आणि मग दांड्या बघायलाच गेली मी फक्त, म्हटलं चला थोडा वेळ बघूया आणि घरी येते. बट कशाला, सगळे खेळत होते आणि सगळे बोलवत पण होते, ये ये ये. शेवटी माझ्याकडनंच राहिलं गेलं नाही आणि मी गेली. चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा गाईज.
मन्नत मांगी थी मैंने, मेरे घर में लक्ष्मी आए. नन्हे नन्हे कदमों से मेरे आंगन को महकाए. आ, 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 आई देखो आई मेरी लाडो रानी चंदा.